मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अंतर्गत राष्ट्रीय एकात्मता उपक्रमात गुजरात दर्शन घडवताना गुजराती वेशभूषा, भाषा, खाद्यसंस्कृती, गुजरातमधील स्वातंत्र्य सैनिक, महान नेते यावर आधारित नृत्य यांचा आविष्कार इयत्ता सातवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांनी सादर केला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून जयसिंगपूरचे प्रसिद्ध व्यावसायिक व जन्मभूमी गुजरात असलेले परंतु कर्मभूमी जयसिंगपूर असलेले माननीय जयंतीलाल पटेल हे लाभले. त्यांनी मुलांना सांगितलं की केवळ नोकरीच्या पाठीमागं न लागता व्यवसाय करा, नोकरी देणारे बना, असा संदेश त्यांनी दिला. यावेळी माननीय अशोक मगदूम, माननीय पोपट पुजारी, माननीय संतोष सैसाले, मुख्याध्यापक VM Patil sir, पर्यवेक्षक SS Patil sir यांच्या उपस्थितीत गुजराती खाद्यसंस्कृती दर्शविणारे प्रदर्शन याचं उद्घाटन करण्यात आलं. या कार्यक्रमाचं नियोजन भंडारे मॅडम यांनी केलं. सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांचं सहकार्य लाभलं.